नमस्कार मित्रांनो, तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू करायचे आहे का? आजच्या व्हिडिओत आपण भारतात सर्वाधिक यशस्वी व्यवसायांविषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला प्रेरणा देणाऱ्या कल्पना, त्या व्यवसायांचे फायदे आणि त्यासाठी लागणारी सुरुवात कशी करायची हे या व्हिडिओमध्ये समजेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, किराणा दुकान. किराणा दुकान हा भारतातील एक असा व्यवसाय आहे जो कधीच मंदावणार नाही. लोकांना दैनंदिन गरजा भागवण्यासाठी किराणा नेहमीच लागत असतो. कमी गुंतवणुकीत तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. चांगल्या दर्जाच्या वस्तू ठेवा, लोकांना होम डिलिव्हरी सुविधा द्या. नंबर 2, E commerce. Digital युगात ई कॉमर्स व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर वाव आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांसारख्या वेबसाईट्सने हे सिद्ध केले आहे की ऑनलाईन विक्रीमुळे तुम्हाला मोठा नफा मिळवता येतो. स्वतःचा ऑनलाईन स्टोअर उघडा, चांगले उत्पादन ठेवा आणि वेळेवर डिलिव्हरी द्या. नंबर 3, ब्युटी पार्लर किंवा सलून. सौंदर्य सेवा ही नेहमीच मागणी असलेली सेवा आहे. सलून किंवा ब्युटी पार्लर व्यवसाय सुरू राहणे ही एक फायदेशीर कल्पना आहे. ग्राहकांसोबत चांगला संवाद ठेवा, नवीन तंत्रज्ञान आणि ट्रेंड शिकत राहा. नंबर 4, खाद्य व्यवसाय. भारतात खाद्यपदार्थ हा लोकांच्या हृदयाशी जोडलेला विषय आहे. रेस्टॉरंट्स, फूड ट्रक किंवा स्ट्रीट फूड स्टॉल हा व्यवसाय कमी गुंतवणुकीत सुरू करता येतो. स्वच्छता आणि चवीवर भर द्या. ऑनलाईन फूड डिलिव्हरीसाठी पार्टनरशिप करा. नंबर 5, शिक्षण आणि शिकवणी केंद्र. भारतात शिक्षणाचा व्यवसाय कधीच थांबत नाही. तुम्ही एखाद्या विशिष्ट विषयासाठी शिकवणी वर्ग सुरू करू शकता किंवा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार नोट्स तयार करा. नवीन शिकवण्याच्या पद्धती वापरा. Number 6, digital marketing. Digital marketing हा एक प्रचंड वेगाने वाढणारा व्यवसाय आहे. प्रत्येक व्यवसायाला ऑनलाईन उपस्थिती हवी असते, त्यामुळे ही खूप फायदेशीर ठरते. सोशल मीडियाचा वापर प्रभावीपणे करा. नवीन टूल्स शिकून ते घेत राहा. Number 7, real estate. Real estate हा भारतातील सर्वाधिक फायदेशीर व्यवसायांपैकी एक आहे. घर विकणे किंवा भाड्याने देणे हे दोन्ही प्रकार यशस्वी ठरू शकतात. प्रॉपर्टीचा अभ्यास करा, प्रामाणिकपणे व्यवहार करा.
नंबर 8, प्रवास आणि पर्यटन. भारताचे पर्यटन स्थळे आणि निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी देशी विदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणावर येत असतात. त्यामुळे ट्रॅव्हल एजन्सी हा व्यवसाय उभा राहतो. कस्टमाइज पॅकेज तयार करा, ग्राहकांच्या फीडबॅकवर लक्ष द्या. नंबर 9, हेल्थकेअर आणि फिटनेस. लोकांच्या आरोग्याची काळजी वाढत चाललेली आहे. जिम, योगा क्लासेस किंवा हेल्थकेअर संबंधित व्यवसायात मोठी संधी आहे. वैयक्तिक ट्रेनिंग द्या, तंत्रज्ञानाचा वापर करा. नंबर 10, कपड्यांचा व्यवसाय. भारतात फॅशन इंडस्ट्री सतत वाढत आहे. तुम्ही कपड्यांचे स्टोअर सुरू करू शकता किंवा ऑनलाईन व्यवसाय सुरू करू शकता. नवीन ट्रेंड्सवर लक्ष द्या, दर्जेदार उत्पादने ठेवा. तर मित्रांनो, हे होते भारतातील सर्वाधिक चालणारे 10 व्यवसाय. तुम्हाला या व्यवसायांमध्ये रस असेल तर योग्य नियोजन आणि मेहनतीने तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमचा फेवरेट व्यवसाय कोणता आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.